आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
वर्षाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर स्वाभिमानी शेतकरी संघटना झाली आक्रमक. परभणी. नवीन वर्ष 2025 1 जानेवारीपासून सुरू झाले. सगळीकडे आनंदाचा उत्सव साजरा होत असताना त्यातच बळीराजाच्या अनेक भेडसावणाऱ्या प्रश्नांवर स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आणि आज 1 जानेवारी रोजी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हा कचेरीवर आंदोलन करत विविध प्रश्नांसंबंधी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. दिलेल्या निवेदनात असे म्हणणे आहे की विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. तातडीने या आश्वासनाची पूर्तता करावी, दिलेला शब्द पूर्ण करावा. मागील 5 वर्षात केंद्र सरकार व राज्य सरकारच्या धोरणांमुळे शेतकरी रसातळाला गेला आहे. त्यातच सोयाबीन, कापूस, तूर, दूध, साखर, डाळी आदींच्या पडलेल्या दरांमुळे शेतकरी मातीमोल झाला आहे. उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीत शेतकऱ्यांना आपला शेतीमाल विकावा लागत आहे. रासायनिक खतांच्या किमती भरमसाठ यामध्ये वाढ झाली आहे. त्यातच DAP खतात 250 रुपयात पुन्हा वाढ केली आहे. कीटकनाशक, तणनाशक यांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे. सरकार हमीभाव जारी करते, पण हमीभावाचा कायदा अस्तित्वात नसल्याने शेतकऱ्यांना हमीभावापेक्षा कमी किमतीत शेतीमाल विकावा लागतो. परिणामी गेल्या 5 वर्षात शेतकऱ्यांचे कर्ज दुप्पट झाले आहे. एका बाजूला केंद्र सरकार देशाच्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या 10 लाख कोटींच्या कर्जाचा निर्णय घेत व ते कर्ज राईट ऑफ करत आहे. दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचे कर्ज दुप्पट होत आहे. हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या सर्व मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा, तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी व जिल्ह्यातील अग्रिम पीक विमा तात्काळ देण्यात यावा, या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन केल्या जाईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर डगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, कलीमभाई, PT Nirval, Munjabhau Lodhe, Kailash Kale, Mauli Shinde, Sudhakar Khating, Panditana Bhosale यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकरी बांधव व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये 1 जानेवारीच्या दिवशी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तसंच परभणी जिल्ह्यातही आम्ही दिलेलं आहे. यात असं म्हणलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी जे निवडणुकीच्या टायमाला शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही संपूर्ण सातबारा कोरा करू, <coughs> सरसगट कर्जमुक्त करू. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यातला पीक विमाही शेतकऱ्यांचा पेंडिंग आहे, ते मिळालेला नाही. त्या दृष्टिकोनातूनही आज आम्ही एक प्राथमिक निवेदन देऊन इथं जिल्हाधिकारी यांना भेटलेलो आहोत.
आणि अनुदानाची रकमेमध्येही काही शेतकऱ्यांना मिळालेली नाहीत. या दोन्ही तिन्ही विषयावर इथं सविस्तर चर्चा झाली. हे 8 दिवसामध्ये प्रश्न जर सुटले नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर तीव्र आंदोलनात करायला तयार आहे.
जिल्हाधिकारी यांच्यासोबत KYC संदर्भात बी आता बोलणं झालेलं आहे, काय काय सांगण्यात आले, कशा प्रकारे?
जे अनुदान अतिवृष्टीचे मिळालेले नाहीत त्यांचं जिल्हाधिकारी यांचं म्हणणं असं आहे की जर बँक अकाउंटमध्ये थोड्या थोड्या गोष्टी जर असतील तर त्या इंडिव्हिज्युअल जाऊन तुम्ही चेक करा आणि जर पैसे पडतच नसतील तर माझ्याकडे ते मी सॉल्व करून देईल, परंतु केस टू केस जावं लागेल याच्यासाठी.
टेक्निकल जे
कारण आपण बघितलं असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, दिवसेंदिवस महागाई वाढत चाललेली आहे. खतांचे दर आता नवीन वर्षामध्ये 400-500 रुपयाने वाढलेले आहेत आणि सगळ्या गोष्टीचे दर वाढत आहेत, परंतु शेतीमालाचे दर आज सोयाबीनला 4892चा दर आहे, परंतु मार्केटला 3800 3900 रुपयाने सोयाबीन खरेदी जात आहे. शेतकऱ्यांनी सोयाबीन सरकार म्हणते ऑनलाईन करा, ऑनलाईन केलेलं आहे, परंतु 8 दिवस झालं सोयाबीन खरेदी बंद आहे. का तर यांच्याकडे बारदाना नाही. सिमेंट रोडवर तुम्हाला बारदाना आथरलेला दिसल, परंतु शेतकऱ्याचा शेतीमाल खरेदी करायला बारदाना नाही. अशा पद्धतीनं शेतकरी मारक धोरण हे सरकार राबवत आहे, मग ते केंद्र असेल, राज्य असेल. त्यामुळं नवीन जरी वर्ष आलेलं असेल तरी आमच्या पदरामध्ये काही नाही. नवीन वर्षाचं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये वाढलेल्या खतांच्या किमती पडलेल्या आहेत आणि परत शेतकरी आत्महत्या वाढण्यासाठी एक पाऊल पुढे टाकले, म्हणजे सरकारनं पाऊल टाकल्यासारखं झालेलं आहे. यापुढे अगोदर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभरामध्ये कर्जमुक्त आंदोलन हे उभं केलं जाणार आहे. सरकारनं येणाऱ्या आर्थिक म्हणजे येणाऱ्या आर्थिक अधिवेशनामध्ये याची तरतूद करावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यभर आंदोलन उभे करणार आहे.